केलेला आहे बघा आम्ही बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी आणि आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवानी काय आहे आजपर्यंतचे मोर्चे लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी होतात पण आम्ही आता ठरवलं आहे की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात कष्ट करतात त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची हा जी आर आम्ही इथं फाडला आहे प्रतिकात्मकरित्या पण हा जे आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही मतदान करणार नाही तुम्ही आमचं पंचायतराजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट नक्की भेट हा जो जे आर काढला गेला या जे आर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारू